हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
सर, काही शासनाच्या माध्यमातून काही नवीन अपडेट आली आहे सर?
हो, नवीन अपडेट आहे.
हां हां.
अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि पीक विम्याचा मार्ग बऱ्याचशा जिल्ह्यांसाठी मोकळा झालेला आहे.
हां.
आता बघा की आता नवीन एक अपडेट आलं आहे की विविध जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुधारित आनेवारी जाहीर करायला सुरुवात झालेली आहे.
हां हां.
आणि आता ज्या जिल्ह्याच्या आनेवारी 50 पैशापेक्षा कमी येतील त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, या सर्वांचा वाटपाचा मार्ग मोकळा होत असतो. त्यामुळे आता आपण जिल्हानिहाय, तालुकानिहाय व गावनिहाय आनेवारी या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोतच.
हां हां हां. हं. हो.
सर्वात प्रथम मी तुम्हाला माझा परिचय देतो. मी ज्ञानेश्वर सवणकर, कृषी कल्याण यूट्यूब चॅनल संस्थापक अध्यक्ष.
हां.
सर्व शेतकरी बांधवांनी कृषी कल्याणला सुद्धा सबस्क्राईब करावे आणि तुमच्या सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करावे.
हां हां.
तर आपल्या माहितीकडे येऊयात. आता पहिला जिल्हा आहे परभणी.
हां.
परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक व आनंदाची बातमी आहे, कारण की परभणी जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जिल्ह्याची आनेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढलेली आहे.
हां.
ज्यामध्ये आपण तालुकाने आनेवारी बघूयात.
हां हां.
यामध्ये परभणी तालुक्याची आनेवारी 46 पैसे, जिंतूर 47.60 पैसे, सेलू तालुक्याची आनेवारी 48 पैसे, मानवत 47.56 पैसे, पाथरी 47 पैसे, सोनपेठ 45.44 पैसे, गंगाखेड 48.25 पैसे, पालम 48 पैसे, पूर्णा 47.86 पैसे अशा 86 पैसे.
हां.
अशा प्रकारे परभणी जिल्ह्यातल्या 9 तालुक्याची आनेवारी 50 पैसेपेक्षा कमी आल्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईचा मार्ग मोकळा झालेला आहे. आणि शासनाने विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी परभणी जिल्ह्याला मंजुरी सुद्धा दिलेली आहे. म्हणजे 584 कोटी रुपयाचा अतिवृष्टी नुकसान भरपाईचा प्रस्ताव शासनाने मंजूर केलेला आहे. आणि परभणी जिल्ह्यातल्या 52 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढलेली आहे. बरोबर.
हां हां, बरोबर आहे.
आता दुसरा जिल्हा आहे नांदेड.
हां.
आता नांदेड जिल्ह्याचा प्रस्ताव सर्वात मोठा प्रस्ताव 800 कोटी रुपयाचा प्रस्ताव अतिवृष्टी नुकसान भरपाईचा प्रस्ताव शासनाकडे पेंडिंग आहे. आता तो का पेंडिंग आहे की आता सरकार सध्या नाहीये, विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता चालू आहे.
हां हां.
ज्यावेळेस दुसरं सरकार स्थापन होईल त्यावेळेस हे 800 कोटीचा प्रस्ताव 100% मंजूर होणार आहे. 800 कोटीचा प्रस्ताव विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून तो शासनाला गेलेला आहे. आता आपण नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी ती म्हणजे नांदेड जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्याचे सुधारित आनेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढलेली आहे.
हां हां.
आता याच्यामध्ये आपण तालुकाने जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.
हां हां.
<clears throat> ज्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्याची आनेवारी 48 पैसे, अर्धापूर 48 पैसे, कंधार 48 पैसे, लोहा 47 पैसे, भोकर 49 पैसे, मुदखेड 49 पैसे, हदगाव 49 पैसे, हिमायतनगर 48 पैसे, किनवट 48 पैसे, माहूर तालुका 48 पैसे, देगलूर तालुका 49 पैसे, मुखेड तालुका 48 पैसे, बिलोली तालुका 44.5 पैसे, नायगाव तालुका 48.91 पैसे, धर्माबाद तालुका 49 पैसे, उमरी 49 पैसे. अशा प्रकारे नांदेड जिल्ह्यातल्या एकूण 16 तालुक्याची आनेवारी सुधारित आनेवारी 50 पैसेपेक्षा कमी आल्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचा मार्ग आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईचा मार्ग मोकळा झालेला आहे.
हां. हं.
कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि सगळ्यात मोठा प्रस्ताव विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्याचा प्रस्ताव शासनाला गेलेला आहे.
हं.
तो पेंडिंगमध्ये प्रस्ताव आहे. 800 कोटी रुपयाचा प्रस्ताव हा नांदेड जिल्ह्याचा आहे आणि नांदेड जिल्ह्याला 25% अग्रिमचा सुद्धा ऑलरेडी pik Vima मंजूर झालेला आहे.
हं.
तो जवळपास 400 कोटी रुपयाचा pik Vima असू शकतो. अद्यापर्यंत आकडेवारी आपल्याकडे आलेली नाही पीक विम्याची.
हां, हां.
आता आपण बोलूयात पुढचा जिल्हा अमरावती. आता अमरावती जिल्ह्याचा जर विषय जर घेतला आपण, अमरावती जिल्ह्याची सुधारित आनेवारी घेऊयात. अमरावती जिल्ह्यातील 213 गावं आहेत आणि 213 गावाची आनेवारी गावनिहाय घेण्याचा प्रयत्न करूयात.
हां.
ज्याच्यामध्ये अमरावती तालुक्याची आनेवारी 55 पैसे, भातुकली तालुक्याची 54 पैसे, तिवसा तालुक्याची 56 पैसे, चांदूर रेल्वे तालुक्याची 58 पैसे, धामणगाव रेल्वे तालुक्याची 60 पैसे, नांदगाव खंडेश्वर तालुक्याची 54 पैसे, मोर्शी तालुक्याची 59 पैसे, वरुड तालुक्याची 55 पैसे, अचलपूर तालुक्याची 59 पैसे, चांदूर बाजार तालुक्याची 57 पैसे, दर्यापूर तालुक्याची 55 पैसे, अंजनगाव सुर्जी तालुक्याची 54 पैसे, धारणी तालुक्याची 59 पैसे, चिखलदरा तालुक्याची 54 पैसे आणि अशा प्रकारे अमरावती जिल्ह्यातल्या 16 तालुक्याची आनेवारी 50 पैसेपेक्षा 16 तालुक्याची आनेवारी 50 पैसेपेक्षा वर आलेली आहे. त्यामुळे थोडासा अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटपामध्ये थोडा अडथळा येऊ शकतो, परंतु ही सुधारित आनेवारी आहे आणि 31 डिसेंबर नंतर अंतिम आनेवारी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जाहीर होते आणि 31 डिसेंबरला जर या अमरावती जिल्ह्याची आनेवारी जर 50 पैशापेक्षा जर खाली दाखवली तर मार्ग म्हणजे भरपाई भेटण्याचा मार्ग अधिक सुकर आणि मोकळा होऊ शकतो.
हां, हां. हं, हं. हं, हं.
आता अमरावती जिल्ह्याच्या नंतर आपण आनेवारी, आता नंदुरबार जिल्ह्यातल्या 857 गावाची आनेवारी आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून बघूयात. याच्यामध्ये नंदुरबार जिल्ह्यातील पहिला तालुका आहे नंदुरबार आणि नंदुरबार तालुक्यातील 145 गावाची आनेवारी 50 पैसेपेक्षा 55 पैसे आहे, म्हणजे 50 पैसेपेक्षा जास्त.
हां.
नवापूर तालुक्यातील 165 गावे, शहादा तालुक्यातील 160 गावे, तळोदा तालुक्यातील 94 गावे, अक्कलकुवा तालुक्यातील 194 गावे आणि धडगाव तालुक्यातील 91 गावे. अशा प्रकारे या नंदुरबार जिल्ह्यातील 6 तालुक्यातील 857 गावाची आनेवारी 55 पैसे काय आलेली आहे. त्यामुळे 50 पैशापेक्षा जास्त आहे, त्यामुळे थोडाफार अडथळा होणार आहे, परंतु शेवटी अंतिम आनेवारी सुद्धा महत्त्वाची असते. अंतिम आनेवारीवर संपूर्ण डिपेंड असतं.
हां, हां.
आतापर्यंत आपण 5 जिल्ह्याची आनेवारी बघण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला जर सांगायचं झालं तर पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्याची सुद्धा आनेवारी 50 पैशापेक्षा कमी काढलेली आहे.
हं. हं.
एकंदरीत आपण 6 जिल्ह्याची आनेवारी बघण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये आपण अमरावती जिल्ह्याची बघितली, नांदेड बघितली, नंदुरबार, परभणी, लातूर आणि हिंगोली.
हां, हां.
आता याच्यामध्ये बघितलं तर राज्यातल्या सर्व जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुधारित आनेवारी जाहीर करायला सुरुवात झालेली आहे, कारण की 15 सप्टेंबर नंतर किंवा 15 ऑक्टोबर नंतर ह्या सुधारित आनेवारी जाहीर होत असतात.
हां.
आणि सुधारित आनेवारी जर जिल्ह्याची 50 पैशापेक्षा कमी आली तर अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल किंवा इतर अनुदान शासनाचे जे असतील ते भेटण्याचा मार्ग मोकळा होत असतो. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर आता आपण प्रत्येक जिल्ह्याची जिल्हानिहाय आनेवारी इथून पुढच्या काही रेकॉर्डिंगच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूयात, जेणेकरून प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला त्या शेतकऱ्याला त्या जिल्ह्यातील त्या तालुक्याची माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून 6 जिल्ह्याची आनेवारी घेतली. पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण परत काही रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आनेवारी घेण्याचा प्रयत्न करूया. आता तुमचे काही प्रश्न असतील तर विचारू शकता.
Okay okay, धन्यवाद सर. खूपच छान माहिती दिली तुम्ही शेतकऱ्यांना.
Okay okay.
हो, धन्यवाद सर.
हो.